छत्रपती शिवाजीराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पन्हाळगडावरती आपलं सहर्ष स्वागत करतो.
धन्यवाद.
आता आपण सध्या पन्हाळगडावरती झालात. या गडावरती गाव झालेलं आहे.
हां.
4500ची वस्ती आहे. छोटंसं हिल स्टेशन आहे. तटबंदीला लागून वेगवेगळे ठिकाण आपल्याला पाहायचे आहेत. उतरून बघण्यासारखे 6 ठिकाण आहेत. 2-4 ठिकाण शासनाने ताब्यामध्ये घेतलेली इमारत. गडाची उंची समुद्रसपाटीपासून 3127 फूट आहे. पन्हाळगडचं सुरुवातीला नाव होतं पन्नक गालय. पन्नक म्हणजे नाग, आलय म्हणजे घर, कारण इकडे नागमुनी लोकांची वस्ती होती.
हां.
इसवी सन 1052 मध्ये शिलारवंशी भोजराजांनी गडाची भिंत बांधली. पाठीमागची गडाची भिंत बांधली 1052 ते 1112 या कालावधीमध्ये. त्यानंतर 15व्या शतकामध्ये विजापूरच्या इब्राहिम आदिलशाहच्या कारकिर्दीमध्ये गडावरती इमारती झाल्या. त्यांच्या सत्तेकडून छत्रपती शिवाजीराजांनी 2 वेळा हा किल्ला जिंकलेला आहे. पहिल्यांदा जिंकला 1659 साली. त्यानंतर लगेच 1660 मध्ये सिद्धी जोहरचा वेढा पडला. पायथ्याला 40,000ची फौज होती. आपल्या महाराजांच्याकडे फक्त 600 मावळे होते. वेढा पडल्यामुळे रसद वरती यायची थांबली, धान्य वरती यायचं थांबलं. या कारणामुळे सैनिकांची उपासमार होऊ लागली.
हां.
यामुळे शिवाजीराजांनी हा गड सोडून विशाळगडला रवाना झाले. पुन्हा छत्रपती शिवाजीराजांनी दुसऱ्यांदा गड जिंकला 1673 मध्ये अवघ्या 60 मावळ्यांनी कोंडाजी फर्जंद यांच्या नेतृत्वाखाली. तेव्हापासून या संपूर्ण गडाचं नाव किल्ले पन्हाळा गड असं ठेवण्यात आलेलं आहे. आता आपण पन्हाळा गडावरतीच फिरायला लागलो. त्यापैकी एक ठिकाण आहे, याचं नाव आहे अंबरखाना.
अंबरखाना.
अंबर म्हणजे आकाश, खाना म्हणजे धान्य साठवण्याची जागा.
हां. हां.
गडावरती शेतीवडी नव्हती, शेतीवडी गडाच्या पायथ्याला असायची.
हां.
यदा कदाचित शत्रूचा वेढा पडला तर 6-6 महिने वर्ष वर्ष तो वेढा हलत नव्हता. त्यामुळे धान्याचा जास्तीत जास्त साठा या ठिकाणी आणून ठेवला जायचा. याला पन्हाळगडचा बालेकिल्ला सुद्धा म्हटला जातो. आपण बाहेरच्या ठिकाणी पाहिलाच चिला की बालेकिल्ल्यामध्ये दारुगोळा वगैरे ठेवण्याची महत्त्वाची ठिकाणं असायची, परंतु पन्हाळगडावरती धान्य साठवण्याची जागा होती.
हां. हां.
इसवी सन 1052 मध्ये भोजराजांनी गडाची भिंत बांधायला सुरुवात केली. ती गडाची भिंत बांधत असताना 4-5 फुटापर्यंत यायची आणि वारंवार तुटायची. त्यामुळे त्यांनी काय केलं, एका ज्योतिषतज्ञवाल्याला विचारलं. तेव्हा त्या ज्योतिषतज्ञवाल्याने सांगितलं की या ठिकाणी एका प्रेग्नेंट स्त्रीची बळी देण्यात आली पाहिजे.
हां.
त्यांच्या बोलण्यानुसार गावामध्ये दौंडी पेटवली. त्यानंतर जकूबाई गंगू तेली नावाच्या स्त्री सहकुशीने बळी द्यायला तयार झाल्या आणि त्यांचा या ठिकाणी बळी देण्यात आलेला आहे. या दाखवा.
समोर दगडाची मूर्ती दिसते या गवतामध्ये.
हां.
अजून सुद्धा त्या तेली समाजातील लोक या मूर्तीची पूजा अर्चा वगैरे करून जातात.
गडावरचे तर म्हणजे सगळीकडे करतात काय पूजा ते?
हा, गडावरचे सगळी लोक करतात.
जाऊन येऊ का तिथपर्यंत?
जा ना, तुम्ही जाऊन या.
हां.
हे बघा, एक सेकंड. आता ही जी स्टोरी झालेली आहे ही 1052 मध्ये भोजराजा यांच्या कारकिर्दीमध्ये झालेली आहे.
हां. हां.
कारण आपले राजे म्हणजे कोण? छत्रपती शिवाजीराजे यांच्या काळामध्ये बळीची आणि सतीची पद्धत पूर्णपणे बंद होती.
शिवाजी. हां. हां.
यापुढे सगळ्यात मोठं जे धान्याचं कोठार आहे ते पहिलं समोरचं हे, आणि असे सेम टू सेम आणखीन दोन आहेत.
हां. हे. दोन आहेत. हां.
पहिलं वरी, नाचणी, बाजरी असं वेगवेगळ्या प्रकारचं धान्य साठवलं जायचं.
हां.
ही थोडीशी लहान आहेत, आपण सगळ्यात मोठा आतमध्ये जाऊन पाहूया.
हां. म्हणजे तिन्ही सेमच आहेत काय?
हा, सेम टू सेम आहे.
हां.
ही थोडीशी लहान आहे, हा मोठा आहे.
हां.
या ठिकाणी धान्य जे असायचं पूर्णपणे ओपनली धान्य टाकलं जायचं, रिकामं.
हां.
संपूर्ण ही दारं पॅक केली जायची आणि जेवढं आपल्याला धान्य हवं असेल तेवढ्या या छिद्रातून बाहेर काढलं जायचं.
हां. हां.
जसे आपण खेडेगावामध्ये कणगी, बळद, पेव म्हणतो त्या पद्धतीने हे करण्यात आलेलं आहे.
हां. हां.
धान्य वरून खाली टाकलं जायचं. वरच्या जे छिद्र आहेत ना, या छिद्रातून धान्य खाली टाकलं जायचं.
हां. हां.
धान्याची पातळी बघायला विंडो ठेवण्यात आलेली आहे, खिडकी.
हां.
या तिन्ही कोठारामध्ये 25,000 खंडणी म्हणजे आताच्या जमान्यातील 5 लाख क्विंटल, 5 लाख पोती एवढं धान्य यांच्यामध्ये मावत होतं.
हां. हां.
आता त्या काळामध्ये इंजिनियर, आर्किटेक्ट असे काही पण नव्हते, तरी पण या खांबांची लेवल पहा, कमानींची लेवल पहा, आपणाला एकसारखी पाहायला मिळते.
होय, बरोबर.
ओरिजिनल बांधकाम चुनखडी, गुळाचा रस, भेंड्यांचा रस, उडदाची डाळ याचं मिश्रण करून बांधकाम केलंय. सिमेंट नंतर लावलेलं आहे. 15व्या शतकातील या इमारत आहेत, जवळजवळ 800 वर्षापूर्वीच्या, अजून जसं आहे तसे. असे वेगवेगळे ठिकाण आहेत, ते पायत पायत पुढे जायचं.
हां.
गडावरती काय पिकत नव्हतं आता पण नाही आणि त्या काळामध्ये पण काय पिकत नव्हतं.
हां. हां.
शेतीवाडी जी होती ती गडाच्या पायथ्याला असायची.
हां.
यदा कदाचित शत्रूचा वेढा पडला तर 6-6 महिने, वर्ष वर्ष तो वेढा हलत नव्हता.
हां.
त्यामुळे धान्याचा जास्तीत जास्त साठा कसा आणून ठेवता येईल हे पाहिलं जायचं.
हां. हां.
आता नेक्स्ट पॉईंट पाहायचा आहे राजदिंडी मार्ग.
राजदिंडी मार्ग. हां.
छत्रपती शिवाजीराजे सिद्धी जोहरचा वेढा तोडून विशाळगडापर्यंत कसे गेले हे आपणाला पुढे सांगतो.
हां. चला.
या गडाची तटबंदी, गडाची वॉल आहे.
हा.
आपण गडावरती आहोत. याच्या बाहेर गेला की आपण गडाच्या बाहेर जातो.
हा.
तेव्हा तेजमय पावनखिंड संघर्ष शिवरायांची पावले तिथूनच बाहेर पडले.
इथूनच. हा हा.
आपण आता गडाच्या बाहेर आलो.
हा.
हा जो मार्ग दिसतो याला राजदिंडी मार्ग म्हणतात. छत्रपती शिवाजीराजांची 12 जुलै 1660 रोजी सिद्धी जोहरचा वेढा तोडून या मार्गाने विशाळगडला पालखी गेली होती. पायथ्याला 40,000ची फौज, आपल्या महाराजांच्याकडे 600 मावळे. वेढा पडल्यामुळे रसदवरती यायची थांबली, धान्यवरती यायचं थांबलं. या कारणामुळे सैनिकांची उपासमार होऊ लागली. यामुळे शिवाजीराजांनी हा गड सोडून जायचा निर्णय घेतला. बरं, आता निर्णय घेतलाय पण खाली कसं जायचं या विचारात महाराज असायचे. असेच बसले असताना त्यांची नजर त्यांच्या एका मावळ्यावरती पडली. त्यांचं नाव होतं शिवा काशीद. पन्हाळ्याच्या खालच्या बाजूला नेबापूर गावचे रहिवासी, सेम टू सेम शिवाजीराजांच्या सारखे दिसणारे. शिवाजीराजांनी त्यांना पाहिलं, त्यांना बोलवून घेतलं, सर्व पार्श्वभूमी सांगितली. मी तुम्हाला एका मोठ्या कामगिरीवरती पाठवणार आहे, जीवाला धोका होईल, तुम्ही तयार आहात का? शिवानं उत्तर दिलं महाराजांना की शिवा मरणाला घाबरत नाही.
हा.
राजांच्या डोक्यामध्ये गनिमी कावा आला. राजांनी काय केलं, 2 पालख्या बनवल्या, एक स्वतःची आपली आणि एक प्रति शिवाजीराजा शिवा काशीदांची.
हा.
शिवा काशीदांची पहिली पालखी या मार्गातून खाली पाठवली.
हम्म.
पायथ्याला गेल्यानंतर सिद्धीच्या सैनिकांनी शिवाजीराजे समजून ती पालखी पकडली आणि त्यांच्या छावणीमध्ये घेऊन गेली. तोपर्यंत इकडचा वेढा डिल्ला झाला, लूज झाला. संधीचा फायदा उचलला. छत्रपती शिवाजीराजे, बाजीप्रभू देशपांडे, होलाजीप्रभू देशपांडे, रायजी बांदल अशी बांदल सेना शिवाजीराजांना घेऊन वाऱ्यासारखी निसटून गेली. तोपर्यंत इकडे कळू लागलं की हा डुप्लिकेट आहे. आता डुप्लिकेट आहे कळायचं कारण असं झालं होतं की प्रतापगडाच्या पायथ्याला छत्रपती शिवाजीराजेंनी अफजल खानाचा वध केला होता.
हम्म.
अफजल खानाचा वकील होता, यांनी महाराजांच्या कपाळावरती खंजीर मारला होता. ही खबर त्याच्या मुलग्याला माहीत होती. त्याचं नाव होतं फाजल खान.
हा.
हा सिद्धीच्या मदतीला आला होता आणि त्याच्या डोक्यामध्ये अशी शंका यायची की शिवाजीराजे सहज गेलेत आणि सहज पकडून आणलं, असं कधी होणार नाही. त्यामुळे त्यानं काय केला, त्यांच्या छावणीमध्ये गेला, तलवार उपसली, तलवारीने जिरेटोप शिवा काशीदांचा उडवून लावला. पाहतात तर काय कपाळावरती जखम नाही, यावरनं शिवा काशीद ओळखले गेलेत. त्यामुळे त्यांना तिथं शहीद केलं.
हा.
सिद्धीने गड ताब्यामध्ये घेतला. राजांच्या पाठीमागे 10,000ची फौज पाठवून दिली इथून.
पुढे गेलेलं आपलं सगळं सैनिक घोडखिंडीमध्ये जाऊन थांबलं होतं. आता घोडखिंड म्हणजे काय? दोन डोंगरांच्या मधली वाट 200 फूट खोल दरीमध्ये. इकडून सिद्धीचं सैनिक जोरात पुढे येत होतं. आपले मावळे बाजीप्रभू देशपांडे महाराजांच्याकडे पाहून उद्गार काढलेत, लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा जिवंत राहू दे, तुम्ही या खिंडीतून बाहेर पडा आणि विशाळगड गाठा.
हां.
महाराजांनी सुखरूप विशाळगड गाठला. पोचल्या पोचल्या आपल्या बाजीला, आपल्या मावळ्यांना कळण्यासाठी 5 तोफेचा आवाज दिला. तो आवाज आल्यानंतर लढता लढता आपले मावळे बाजीप्रभू देशपांडे त्या खिंडीत शहीद झालेत. त्यांच्या त्या रक्ताने पावन झाली, त्यामुळे खिंडीचं नाव बदलून पावनखिंड असं ठेवण्यात आलेलं आहे. या मार्गातून 45 किलोमीटरची पायी मार्ग आहे, ट्रॅकिंग रस्ता आहे.
हां.
चालत जायला 1.5 दिवस लागतो. वाहनानं जायचं असेल तर 65 किलोमीटर फिरून जाता येतं. हा फक्त मार्ग आहे, खालून जंगल एरिया चालू होतो. महाराजांनी जसं अनुभवलं तसं आपणाला थोडं फार काय अनुभवायचं असेल तर ह्या मार्गातून ट्रॅक करायचा.
तर या मार्ग. हां.
12 जुलैला आमच्या पन्हाळगडावरून भरपूर मोठ्या संख्येने लोक ट्रॅकिंगला येतात, त्यांना जाण्यासाठी 1.5 दिवस लागतो. हा फक्त मार्ग आहे, खालून जंगल एरिया चालू होतो सर.
तुमचं नाव काय मग?
माझं नाव रियाज मुजावर.
रियाज मुजावर. कधीपासून चालू केलाय मग?
मी जवळजवळ हे 25 वर्ष झालं करतो.
जे 25 वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला.
हो हो,
माहिती चांगलं सांगाल.
इथल्या पूर्वजापासून आमच्या शिकलेली माहिती घेतलेली.
हां, म्हणजे तुमच्या पूर्वजांच्यापासून तुम्हाला सगळं कळले.
हो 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 हो.
हां.
नेक्स्ट पॉईंट पाहायचा आहे दुतुंडी बुरुज, टेहळणी बुरुज, शत्रूवरती नजर ठेवण्याचं ठिकाण. आता आपण पाहायला जायचं.
चला.
समोरचा हा दुतुंडी बुरुज, दोन्हीकडे पायऱ्या असल्यामुळे याला दुतुंडी बुरुज म्हणतात.
हां.
असे 100-100 फुटावरती एक एक बुरुज होते. ही गडाची तटबंदी आहे. शत्रूचे संकेत कळाले की होळी पेटवली जायची, पक्ष्यांचा आवाज काढला जायचा. पूर्वी मोबाईल फोन वगैरे काही नव्हते.
हां.
वरती गेल्यानंतर जिथेपर्यंत आपली नजर जाईल तिथेपर्यंतचा सगळा परिसर आपणाला पाहता येतो. वर गेल्यानंतर उजव्या हाताला पहा, आपलं उजव्या हाताला पहा, आपले चित्रपट सृष्टीतले जुने डायरेक्टर व्ही शांतारामजी यांचा आपणाला बंगला पाहायला मिळेल. पाण्यातील 1 नंबरचं हॉटेल आहे, आता बनवलंय तिकडं, हॉटेल व्हॅल्यू ग्रँड म्हणून.
हां.
पायऱ्यावरती चढा, संपूर्ण परिसरावर नजर फिरवून या जावा.
धन्यवाद.
Okay, welcome. Next point सज्जा कुठे पाहायची?
हां.
छत्रपती शिवाजीराजे संभाजीराजांचं राहण्याचं ठिकाण, ते पाहायला आपण पुढे जायचं.
हां. चला.
गडावरची सगळ्यात सुंदर इमारत आहे सज्जा कोटी.
हम्म.
सज्जा म्हणजे गॅलरी, कोटी म्हणजे राहण्याचं ठिकाण. छत्रपती शिवाजीराजांचे मुलगे शंभूराजे हे दिलेर खानाच्या तावडीतून सुटून थेट पन्हाळा गडावरती आले. ही खबर शिवाजीराजांना रायगडावरती लागली. तेव्हा आपल्या मुलग्याला भेटण्यासाठी शिवाजीराजे रायगडवरून पन्हाळा गडावरती आलेत आणि शंभूराजांना सर्व राजकीय घडामोडी सांगून टाकल्या. आणि ती जी भेट होती ती त्यांच्या आयुष्यातील शेवटची भेट ठरली. शिवाजीराजे रायगडला गेलेत. 3 एप्रिल 1680 मध्ये आपले महाराज स्वर्गवासी झालेत रायगडावरती. ही खबर रायगडच्या बाहेर पसरण्यास मनाई दिली, कारण अष्टप्रधान मंडळानं सोयराबाईंच्या मनामध्ये विष पेरलं. राजाराम महाराजांना गादीवर बसवा आणि शंभूराजांना पकडून आणा असे त्यांच्या तोंडून आदेश देण्यात आले. तेव्हा सर्व अष्टप्रधान मंडळ पन्हाळगडावरती शंभूराजांना पकडण्यासाठी आलं. तत्पूर्वी त्यांचे मामा इकडे आलेत. स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी शिवाजीराजांची मृत्यूची बातमी शंभूराजांना या इमारतीमध्ये येऊन कळवली. बातमी ऐकल्यानंतर भयंकर नाराज झालेत, या इमारतीतून बाहेर आलेत आणि जे लोक त्यांना पकडण्यासाठी आलते त्यांना रायगडला नेलं आणि काही कालांतरानंतर त्यांना योग्य ती शिक्षा दिली. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की संभाजीराजे आणि त्यांची पत्नी येसुबाई यांचा जास्तीत जास्त काळ या इमारतीमध्ये गेलेला आहे. सिद्धीच्या वेड्यामध्ये छत्रपती शिवाजीराजे जे अडकले होते 4 महिने 13 दिवस त्यांचं राहण्याचं ठिकाण हेच होतं.
हेच होत.
आदिलशाहच्या कारकिर्दीमध्ये इमारतीचं नाव होतं सदरी महल. म्हणजे काही गुप्त मिटिंगा वगैरे व्हायच्या त्या याच इमारतीमधून केल्या जायच्या. आता सध्या 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे दिवशी इथून तिरंगा फडकवतात.
हम्म.
आतमध्ये गेल्यानंतर डाव्या हाताला पहा, महाराष्ट्राचं कुलदैवत दख्खनचा राजा ज्योतिबाचा डोंगर आपणाला बघता येतं. उजवीकडे बघा पन्हाळगडचा जोड किल्ला, डमी किल्ला पावनगड पाहता येतो. पूर्वी तिथं तुपाच्या विहिरी होत्या, तूप कुजवलं जायचं, सैनिकांच्या जखमेवरती त्याचा लेप म्हणून वापर केला जायचा.
हां.
तो डोंगर आपणाला उजव्या हाताला पाहायला मिळतो. अतिशय सुंदर इमारत आहे. समोर चौकट दिसते, इथून उजवीकडे पायऱ्या आहेत, पायऱ्यावरती चढा, इमारत पाहून या जावा.
हं.
आता आपण नेक्स्ट पॉईंट पाहायचे आहेत गावामधले शासनाने ताब्यामध्ये घेतलेल्या 2-3 ठिकाणी.
हा,
त्यानंतर आपण तीन दरवाजाकडे पाहायला जायचं.
चला.
गडाचा पश्चिमेकडचा मेन एंट्रन्स तीन दरवाजाकडे जायचं.
इथनं गाव चालू काय?
हा, इथून गाव चालू होतं पन्हाळा. आपल्याला छत्रपती शिवाजीराजांचं मंदिर आहे, आतमध्ये त्यांची मूर्ती आहे.
हा.
सकाळी भलेपाटे यांची पूजा करतात आणि काही जरी कार्यक्रम असेल, शिवजयंती असेल, त्याला मोठा उत्सव असतो इकडे.
हा. हा.
समोर जी शाळा दिसते आपणाला, हा ताराराणीचा राजवाडा.
हा.
ताराराणी या शिवाजीराजांच्या सून होत्या, राजाराम महाराजांच्या पत्नी होत्या, हंबीरराव मोहित्यांच्या कन्या होत्या. त्यांच्या राजवाड्यामध्ये आता शाळा भरवली इकडे.
हम्म.
गडावरती असे 2 तळे आहेत, 125 विहीर आहेत, पाण्याचा मुबलक साठा आहे.
हा. हा.
आता हेच ठिकाण आहे, याला रेडे महाल म्हणतात.
हम्म.
धान्य आणण्यासाठी रेड्यांचा वापर केला जायचा, त्यांचं बांधण्याचं ठिकाण होतं. आता इकडे जनता बाजार बनवलाय.
हम्म. हम्म.
राजे लोकांचा न्यायनिवाडा, दानधर्म वगैरे इथून केला जायचा. सध्या इथं पन्हाळा पोलीस स्टेशन होतं, आता पोलीस स्टेशन दुसरीकडे शिफ्ट झालंय.
हा. हा.
आतमध्ये आर्ट गॅलरी बनवणार आहे, काम चालू आहे त्याचं.
हा.
हे नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांनी विशाळगडमध्ये पावनखिंड लढवली होती. गडाचा पश्चिमेकडचा मेन एंट्रन्स तीन दरवाजा, कोकणातर्फे येणारं मेन प्रवेश गेट तीन दरवाजा.
हा.
आता आपण तीन दरवाजा पाहायला सुरुवात करूया. दोन दरवाजे खालून चालू होतात, हा तिसरा दरवाजा.
हा.
याचं बांधकाम शिशामध्ये करण्यात आलेलं आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये लीड म्हणतो. दोन दगडाच्या मध्ये मजबूतीच्यासाठी शिशाचा वापर केला. आता या बाजूला एक छोटीशी विहीर आहे, विष्णू तीर्थ. 5 फुटावरती पाणी आहे. पन्हाळा किल्ल्याला निसर्गाची देणगी आहे.
5 फुटावरती पाणी आहे.
होय.
कडक उन्हाळ्यात जरी आला एप्रिल मे मध्ये तरी सुद्धा पाणी आपल्याला 5 फुटावरतीच पाहायला मिळतं. आतमध्ये जीवन झऱ्याचं पाणी आहे.
पातळी कमी होत नाही. हां.
12ही महिने पाणी असंच असतं. पावसाळ्यात फक्त पाण्याची पातळी वाढते. किती जरी पाणी काढलं तर 15-20 मिनिटांना पाण्याची पातळी हाय तशी होते.
हं.
निसर्गाची देणगी आहे.
हं.
गडाची उंची 3127 फूट आहे, तरी पण 5 फुटावरती पाणी लागलेलं आहे.
हां.
ही पन्हाळगडला निसर्गाची देणगी आहे.
हां.
दुसरा दरवाजा, दगडाच्या गोल हिंजेस पाहायला मिळतील. याच्यामध्ये लाकडाचे दरवाजे असायचे. कालांतरानंतर लाकडाचे दरवाजे खराब झाले. हा पहिला दरवाजा, या दरवाजाचं नाव आहे कोकणी दरवाजा, कारण त्या काळामध्ये कोकणातर्फे येणारे हे मेन प्रवेश गेट होतं. आता आपण गडावरती आहोत, याच्या बाहेर गेलो की आपण गडाच्या बाहेर. ही गडाची तटबंदी आहे. जसं आपण राजदिंडीला बाहेर गेलतो ना, तसं आपण 3 दरवाजाला बाहेर आलो.
हां. हां.
आता अगदी समोर लक्ष द्या, एक शिलालेख दिसेल चौकटी पाटी दिसेल का?
हां. हां.
त्याच्या खाली या आडवा लांबडा दगड दिसतो एकच. त्याच्या मधोमध बघा एक दगडाचा क्रॅचेस गेलेला दिसतो. सिद्धी जोहरने तोफेचे गोळे मारून हा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा पहिला तोफेचा गोळा मध्ये लागलेला आहे, दुसरा हा जो दगड निघाला आहे त्याच्या खाली, आणि तिसरे एकदम टॉपला गोल छिद्र दिसतंय.
हां. हां, हां. बरोबर.
असे 3 तोफेचे गोळे लागून सुद्धा हा दरवाजा तुटला नाही. हे दरवाजे सायंकाळी 6 नंतर बंद केले जायचे. जरी कोणाला आतमध्ये घ्यायचं असेल, त्यांची मिळती जुळती भाषा जमली, ज्याला आता आपण कोड वर्क भाषा म्हणतो, ती समजमध्ये आल्यानंतर या बाजूला एक विंडो ठेवण्यात आलेली आहे, खिडकी.
हं.
या विंडोतून आत किल्ल्यात प्रवेश दिला जायचा. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 6 नंतर या गडाचे मेन दरवाजे उघडले जायचे. आता आपण गडाच्या बाहेर आहोत, याच्या आतमध्ये गेल्यानंतर गडावरती प्रवेश करतो.
चला.
या आता अगदी समोर लक्ष द्या, जिथे तर शिवाजीराजांनी किल्ल्याची सुरुवात केली, तिने सुरुवात केली श्री गणेश.
हां.
आणि इकडच्या बाजूला आपल्याला हत्तीच्या वरती सिंह दिसेल. याचं प्रतीक असं आहे की प्रतापगडाच्या पायथ्याला छत्रपती शिवाजीराजांनी अफजल खानाचा वध केला. अफजल खान म्हणजे हत्ती, सिंह म्हणजे शिवाजीराजे, असं या ठिकाणी प्रतीक केलेलं आहे.
हं.
हा विष्णू चौक, हा विष्णू चौक छत्रपती शिवाजीराजांचा या ठिकाणी सुवर्ण फुलांनी सत्कार करण्यात आला होता. आपल्या मावळ्यांनी राजांनी गड जिंकला, अक्षरशः त्यांच्यावरती सोन्याची फुलं उधळलेली होती या चौकामध्ये.
या चौकामध्ये.
हा विष्णू चौक याला म्हणतात. अंधारबावडी पाहायला निघालो, सुरक्षित पाण्याचं ठिकाण.
हां.
या इमारतीच्या आतमध्ये विहीर आहे.
हां.
या बघा, गेटच्या आत विहीर आहे.
हां.
या विहिरीचं नाव आहे अंधार बावडी. कोकणी भाषेमध्ये विहिरीला बाव किंवा बावडी असं म्हटलं जातं. ही अशी विहीर बांधल्या गेल्याचे कारण का, यामध्ये परकीय शत्रू विषबाधा वगैरे काही करू नये यासाठी विहिरी सुरक्षित बांधण्यात आलेले आहे.
हां.
पूर्वी परकीय शत्रू काय करायचं, लढाई न करता गडावरती गुपचूप प्रवेश करायचं आणि जेवढ्या उघड्यावरती विहीर आहेत त्यामध्ये पॉयझन टाकून पळून जायचं, जेणेकरून सैनिकांनी पाणी प्यायले की सैनिक आपोआप मरायचे. या उद्देशाने विहिरी सुरक्षित बांधण्यात आलेली आहे. विहिरीची देखरेख करण्यासाठी सैनिकांना बसण्या उठण्याची जागा, पहारा करण्याची जागा. मध्ये चौकोन दिसतो का, इथून डावीकडे चोर मार्ग आहे.
हां. हं.
सायंकाळी 6 नंतर या गडाचे सर्व दरवाजे बंद केले जायचे. अचानकपणे काही जरी गुप्त संदेशा बाहेर पाठवण्याची वेळ बसली तर ह्या मार्गाने हा मार्ग गडाच्या बाहेर जातो, म्हणजे तटबंदीच्या बाहेर जातो.
हां.
पाहुणे येणार असाल तर या पायऱ्या उतरून विहीर बघून या जावा.
बरोबर.
विहीर बघून ही तटबंदी बघा. तिकडच्या बाजूला हे गार्डन आहे, खाऊ गल्ली आहे.
हां.
आपण इकडे एक तास एकभर घालवू शकताय, तटबंदीवरनं फिरू शकताय.
हां. चालेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तुमचा नंबर एकदा सांगा की.
माझा नंबर 9860946018. जय महाराष्ट्र, जय शिवराय.